मुंबईवरील दहशतवादी हल्ला आठवला की अनेकांचं योगदानही आठवतं. मुंबईवर हल्ला सुरू होता, गोळ्या झाडल्या जात होत्या. अशा वेळी एक जिगरबाज अधिकारी दहशतवाद्यांच्या गोळ्यांचा सामना करत होता. त्या अधिकाऱ्यांचं नाव आहे सदानंद दाते. आज सतरा वर्षानंतर तोच शूर पोलीस अधिकारी महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदासाठी म्हणजेच पोलीस महासंचालक पदासाठी सर्वाधिक चर्चेत आहे. काय आहे नेमका विषय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. हे आहेत एकोणीसशे नव्वद बॅचचे I P S अधिकारी सदानंद दाते. ते सध्या राष्ट्रीय तपास संस्था म्हणजे एन I A चे प्रमुख आहेत. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये कामा हॉस्पिटलमध्ये दहशतवादी अजमल कसाब आणि अबू इस्माईलने हल्ला केला. त्यावेळी एसीपी दाते काही पोलीस कर्मचाऱ्यांसह आत घुसले आणि जवळपास चाळीस मिनिटं त्यांचा सामना केला. या चकमकीत त्यांना गोळी लागली, पण त्यांनी शौर्यानं दहशतवाद्यांना रोखलं आणि अनेकांचे जीव वाचवले. या त्यांच्या कर्तबगारीची दखल राष्ट्रपती पोलीस पदक देऊन घेण्यात आली आहे. आता महाराष्ट्र सरकारने युपीएससी कडे नवीन पोलीस महासंचालक नियुक्तीसाठी पाठवलेल्या यादीत सदानंद दाते यांचं नाव सर्वात वर आहे. सध्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांचा कार्यकाळ जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये संपतोय. त्यानंतर दाते पोलीस महासंचालक पदासाठी सर्वाधिक पात्र आणि वरिष्ठ अधिकारी ठरू शकतात. दाते यांचा जन्म चौदा डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट मध्ये झाला. ते पुण्याचे रहिवासी आहेत. क्लीन अँड कमांडिंग ऑफिसर अशी त्यांची ओळख. त्यांनी मीरा भाईंदर, वसई विरारचे पोलीस आयुक्त आणि एटीएस चे डीजी म्हणूनही जबाबदारी सांभाळली आहे. त्यांनी एमकॉम नंतर ए I V W A आणि पी ए डी अशा उच्च पदव्या मिळवल्या आहेत. दहशतवादाविरुद्धच्या तपासात सदानंद दाते नेहमीच अग्रभागी राहिले. मग तो पहलगाम हल्ला असो किंवा तहव्वूर राणा प्रकरणातील प्रत्यार्पण प्रक्रिया असो. राज्यातील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलीस नेतृत्व सकारात्मक किंवा नकारात्मक दोन्ही प्रकारे चर्चेत येऊ शकतं. संकटांमध्ये निर्णय घेणं आणि प्रामाणिकपणा राखणं हे दोन्ही आवश्यक गुण सदानंद दाते यांच्यात आहेत. मुंबईवरच्या गोळीबारात जखमी झालेले शूर पोलीस अधिकारी सदानंद दाते आज पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या पोलीस दलाचं नेतृत्व करण्यासाठी चर्चेत आहेत. त्यांच्या शौर्याची कहाणी आजही सर्वांना प्रेरणा देणारी आहे. सदानंद दाते म्हणजे कर्तव्यावर ठाम आणि देशासाठी दमदार असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी PrahaarNews Live पाहत राहा. धन्यवाद.